महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी आपण इथे गोडाचा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे रसरशीत आणि मोकळी सुटसुटीत अशी गोड बुंदी. तर एक बाऊल मी इथे बेसन पीठ घेतलेले. बेसन पीठ जास्त दाबून असं भरून गच्च भरून घ्यायचं नाही, तर हलक्या हाताने पीठ असं दाबून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये पीठ घालून आपल्याला पाणी घालून घ्यायचं. आता जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे ज्या भांड्याने, त्याच भांड्याने तेवढंच पाणी इथे घालायचं. थोडंसं पाणी कमी जास्त होऊ शकतं, थोडंसं कमी लागू शकतं. जर तुम्ही पीठ जास्त दाबून घेतलं नसेल तर पाणी थोडंसं कमी लागू शकतं, किंवा तुम्ही दाबून जर ते बाऊलभर पीठ घेतलं असेल तर पाणी मात्र तेवढंच परफेक्ट लागतं. हे मात्र अंदाज तुमच्या लक्षात आला की तुमची बुंदी एकदम कळीदार अशी होणार. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ इथे खलून घेतलेलं आहे. आता परफेक्ट असं बुंदी पाडण्यासाठी आपलं पीठ खलवलं गेलं आहे. हे कसं बघायचं, तर सगळ्यात पहिला झाऱ्या घ्यायचा, ज्याने तुम्ही बुंदी पाडताय तो झाऱ्या घ्यायचा आणि त्या झाऱ्यावरती असं पीठ घालायचं. पीठ घातलं की टप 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 असं थेंब खाली झाऱ्याच्या होलातनं पडले पाहिजे, अशी धार लागली नाही पाहिजे, पिठाची अशी धार लागली नाही पाहिजे, तर टपटप असं खाली थेंब असं पिठाचं पडलं पाहिजे. म्हणजे काय, आपलं पीठ व्यवस्थित खलवलं गेलं. आता रंगीबिरंगी बुंदी जर तुम्हाला बनवायची असेल तर एका छोट्या छोट्या वाट्यांमध्ये थोडं थोडंसं खलवलेलं पीठ काढायचं आणि त्यामध्ये कलर घालून कलर व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. किंवा तुम्हाला कलर फुल नसन लागत, रंगीबिरंगी तुम्हाला नसन बनवायची तर एकाच पिवळ्या कलरची बुंदी बनवली तरी चालेल. आता थोडंसं मी इथे पिवळ्या कलरसाठी तुम्ही इथे खाण्याचा जो कलर असतो फूड कलर तो घालायचा, किंवा तो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी थोडीशी हळद यामध्ये घातली ना तरी चालेल. घालून घ्यायची हळद किंवा कलर, फूड कलर, आणि परत एकदा पीठ चांगलं हलवून घ्यायचं. हलवलं ना की काय करायचं, 10 ते 15 मिनटं तरी पीठ आपल्याला असंच भिजायला सोडून द्यायचं. म्हणजे एक पिठामध्ये चांगला असा स्मूथपणा येतो. आता पीठ आपलं खलून झालेलं आहे. आता आपण सगळ्यात पहिला पाक बनवून घेणार आहे. आता बुंदी जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल, विकतच्या बुंदीसारखी जर तुम्हाला गोड पाहिजे नसेल ना, तर ज्याने तुम्ही पीठ मोजून घेतलेले ज्या भांड्याने तेवढं भांडं भरून तुम्ही इथे साखर घेऊ शकता. पण विकतसारखी आपल्याला गोड नाही पाहिजे, अशी मोकळी सुटसुटीत पाहिजे आणि अशी नॉर्मल अशी.
नॉर्मल अशी गोड पाहिजे तर थोडंसं म्हणजे त्या भांड्याच्याच मापाने आपल्याला 3 हिशा इतकी आपल्याला साखर घ्यायची आणि त्यामध्ये पाणी घालून आपल्याला एक तारीपेक्षा कमी असा पाक आपल्याला बनवायचा. म्हणजे एक तारी पाक बनवायचा नाही आहे, पण पाकाला अशी हलकीशी तार सुटली पाहिजे. त्यानंतर ना पाक आपला बनवून तयार झाला, त्यामध्ये विलायची पावडर घालून पाक साईडला ठेवायचा. तेल गरम करायला ठेवलेले मी. आता परत एकदा पीठ हलवून घ्यायचं. बुंदी तळताना हे लक्षात ठेवा की गॅस मोठा ठेवायचा आहे आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे. आपल्या इतीच्या अंतरावरती म्हणजे तेलापासनं वरती आपलं एक हाताचं एक ईत असतं ना, तेवढ्या इतीच्या अंतरावरती आपल्याला झाऱ्यावर उचलून धरायचं आहे आणि पीठ आपल्याला असं थोडं थोडं घालायचं. आता झाऱ्या हलू नका, मध्यभागीच ठेवा. सगळ्या शेवटी जेव्हा झाऱ्यावरती थोडंसं पीठ राहतं ना, तेव्हा हलकासा हाताने त्याला टॅप करा. म्हणजे अशी गोल दाणेदार कळी तेलामध्ये टपकनी पडली की बुंदी कशी गोल गरगरीत होते, चपटी अजिबात होत नाही किंवा असं तिचा शेप बिघडत नाही. बुंदी आपण बनवतोय, आता ही बुंदी आपल्याला गोड बनवायची म्हणून काय करायचे, जास्त कुरकुरीत अशी ही बुंदी तळून घ्यायची नाही, तर थोडीशी अशी नरम असतानाच आपल्याला तेलातनं बुंदी काढून घ्यायची. म्हणजे बुंदी पाकामध्ये व्यवस्थित मुरते, पाक व्यवस्थित शोषून घेतो आणि बुंदी चांगली रसरशीत होते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. त्याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या पिठाची सुद्धा इथे बुंदी पाडून घेणार आहे. आता बुंदी पाडली का काय करायचे, गरम असतानाच एकावरती एक तिला टाकून ठेवायची, वेगवेगळी ठेवू नका किंवा अशी वाऱ्यावरती तिला ठेवू नका, बुंदी लगेच कडक होते. जर बुंदी जास्त कडक झाली तर पाक पटकन शोषून घेत नाही ती आणि वेळ फार लागतो. आता ही झाली आपली पिवळी बुंदी पाडून. आता आपण लाल कलरची बुंदी पाडून घेते. पूर्वीच्या पद्धतीने आपण ही बुंदी बनवते, म्हणजे रंगीबिरंगी अशी ही आपण बुंदी बनवते. पण बुंदीचा दुसरा एक प्रकार असतो, तो म्हणजे नारंगी कलरची एक बुंदी असते, ज्यामध्ये फूड कलर घालून तिला तसा कलर आलेला असतो. तशीसुद्धा तुम्ही बुंदी इथे पाडू शकता. तर लाल कलरची बुंदी आपली इथे पाडून झालेली आहे. आता आपण हिरव्या कलरची बुंदी इथे पाडून घेणार आहे. फक्त लक्षात ठेवा, बुंदी पाडताना झाऱ्या अजिबात हलवायचा नाही, इतीच्या अंतरावरती झाऱ्या ठेवायचा. त्यानंतर ना पिठाची अशी धार सोडायची. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने मी पिठाची धार सोडलेली आहे. झाऱ्यावरचं पीठ जेव्हा संपत संपत येतं तेव्हा हाताने किंवा असं एखाद्या कशाने तरी चमच्याने झाऱ्यावरती हलक्या हाताने असं जरासं स्टॅप करायचं, म्हणजे पीठ जे राहतं त्याचीसुद्धा बुंदी इथे पडते. तर इथे आपण घेतलेली आहे सगळी बुंदी बनवून इथे झालेली आहे. आता बुंदी आपण पाकात घालून घेणार आहे. आता पाकामध्ये बुंदी घालण्याच्या अगोदर काय करायचं आहे, पाक हलकासा आपल्याला कोमट करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला बुंदी पाकामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित बुंदी पाकामध्ये हलवून घ्यायची, खालीवर करून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला साधारणतः 2-3 तास तरी बुंदी अशीच मुरायला ठेवायची. बुंदी जेव्हा आपण ठेवतो पाकामध्ये मुरायला तेव्हा आतनमधनं बुंदी हलवत जायची या पद्धतीने. म्हणजे काय होतं, खालची बुंदी वरती येते, वरची बुंदी खाली जाते, एकसंघपणे बुंदी पाकामध्ये मुरली जाते आणि सगळ्या बुंदीला पाक व्यवस्थित लागला जातो, पाक व्यवस्थित रसरशीत असा बुंदीमध्ये भरला जातो. तर 2-4 तासानंतर तुम्ही इथे बघू शकताय बुंदी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, पण बुंदी रसरशीत सुद्धा झालेली आहे. म्हणजे साखरेचं जे प्रमाण आपण घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट झालेले आहे. विकतसारखी आपण बुंदी इथे जास्त साखरेची बनवलेली नाही, कारण आपण घरी ती खायला बनवते. तर अशा पद्धतीने आपण महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी गोडाचा पदार्थ म्हणून इथे बुंदी बनवून घेतलेली आहे. अगदी ही बुंदी तुम्ही एकदा बनवली तरी महिनाभर ही बुंदी तुम्ही खाऊ शकता, तिला काहीच होत नाही, वास लागत नाही, काही होत नाही. उलट बुंदी शिळी झाली की बुंदी खायला खूप चवदार लागते आणि जेव्हा बुंदी संपत संपत येते तेव्हा खूप खाऊशी खाऊशी वाटते.